कोरटकरच्या पापांवर पडदा टाकण्याचं काम वारंवार सुरू आहे. कोरटकरला महाराष्ट्र द्रोही घोषित करा असं विजय वडेट्टीवार म्हणाले. खोक्या बोक्यांना महाराष्ट्र आपला वाटू लागलाय, गुंडांना महाराष्ट्र सुरक्षित वाटू लागलाय असं देखील वडेट्टीवार म्हणालेत.
नाही, कोरटकर सारखी प्रवृत्ती कुठेही रस्त्यावर फिरताच कामा नये. ही जर भावना शिवप्रेमींची असेल तर त्याला आमचा नक्कीच पाठिंबा आहे. मुळात कायदा हातात घेण्याचा विषय नाही, पण ज्या शब्दामध्ये छत्रपती शिवरायांचा आणि शंभूराजेंचा अवमान या कोरटकरांनी केला आहे, जे शब्द वापरले गेले ते खरं म्हणजे या कोरटकरला महाराष्ट्र द्रोही म्हणून घोषित केलं पाहिजे. <coughs> मी देशद्रोही म्हणणार नाही, पण हा महाराष्ट्रद्रोही आहे आणि महाराष्ट्रद्रोहाला महाराष्ट्रात राहण्याचा मुळात अधिकारच नाही. खोके, ओके, बोके हे हे महाराष्ट्रात आता यांना काय, महाराष्ट्र यांना आपला वाटतोय. महाराष्ट्र म्हणजे खोकेबाजांना, गुंडांना हा सुरक्षित महाराष्ट्र वाटतोय. कारण सत्ताधारी जर या खोकेबाजाच्या गुंडांच्या पाठीमागे भक्कमपणे, प्रामाणिकपणे, इमाने इतबारे उभे राहत असतील तर त्यांना व्ही I P treatment मिळणार. यात काय नवल आहे असं वाटून घेण्याचं कारण नाही.